हा कसली बांध कसली
नको
काय
सुपारी दिली आत्याला. बस का देऊ?
बाद झालं, लय झालं.
मीरा.
तर सकाळी ती भद्रा का काय होता, त्यामुळे राख्या बांधायच्या नव्हत्या. दीडच्या नंतर मुहूर्त होता, त्यामुळे आता सुरुवात केली आम्ही. तर आधी बापूला बांधून घेतो आणि मग दादा येईल, मग दाद्याला बांधायचं, मग दीदी दादा मीरा ही भावाला बहिणीला भावांना बांधून घेते. तर आता आम्हाला राख्या बांधून जायचंय उरुळीला, कारण का तर आता राहायचं नाही, आता परीक्षा आहे मुलांची, त्यामुळं उन्हाळ्यात राहतो पंधरा पंधरा दिवस, आता नाही राहत. सगळ्या रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युट्यूब फॅमिलीला, भावांना माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
बंद कर की.
कागद कसलं तेलकट आहे का?
गप.
काय माहिती मला कसला पेढ्याचा कागद होता इथला.
कुठं पटलं ते?
हा बसा बापू, चला
सरक सरक.
तिकडे. वल्ला गण करायचीच गरज नाही,
हम्म?
वल्ला गण करायचीच गरज नाही, कारण तर हेच होते
बोल क्या क्या काय तू?
का.
काय जमत हम्म,
मी बांधू का तुम्हाला? धर धर आता धर की दिवाळी जाईल तिकडून.
लालवाली.
तसंच राहू.
दिवाळी जर तिकडं.
इजला.
आता दीदी बंद कर, इंस्टाला जा, इंस्टाला. तर राखीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. काय होतं माहितीये का, ते बदल काय होता, त्यामुळे सकाळी राख्या बांधायच्या नव्हत्या. आता दुपारचं झालं, मी राखी बांधून घेतली, दीदीने राखी बांधायला लागली, मीरा बांधती आणि भाऊ येईलच आता दहा पंधरा मिनिटात. तर आम्हाला जायचंय रेल्वे ट्रेननी, तर साडेतीन चारची गाडी आहे, तर आवरून सगळं झालं असं तर जायचं. तर आईनी पण बघा छान मस्तपैकी साडी घातली, म्हणजे तुमच्या बरोबर पुरींनो फोटो
पाणी नको देऊ पेडा बी नाही खात.
नाही का?
काढता येते. आता फोटो बिटो काढतो, राख्या हे करून जायचंय, कारण आज मुलांचे पेपर आहेत ना, त्यामुळे राहायला जमत
ओवळ फक्त. आणि तिथं ठेवा गाडी
हे पाचशे रुपये तुला आणि इथं पाचशे तुला.
नाहीये. बघा पैसे पण झाले तर
बुडतेल घ्या हाताने.
राख्या बांधल्या का?
बांधल्या एक बांधायची.
अजून बांधायची की राखी?
अगं चल बांधू.
कसा कालवाय बघितलं का?
हम्म, बांधा.
पुढच्या वर्षी तर दोन दोन येतील, मग तर गोंधळच गोंधळ.
दोन दोन येते पुढल्या वर्षी तुला.
मग पुढल्या वर्षी ही तीन ती दोन, पाच सहा लेकरं नुसतं गोंधळ बापूला येड लावतील.
सगळीची पोरं तर लई यायला लावते मला.
आणि मग काय, सवीची पोरं दिदीची पोरं म्हणते माऊल मा दिदीला त्या वागा लागतील राखी बांध, मग दिदीला भाऊ खाईल. दिदी सगळ्यात एकुलती एक आहे, तिला तर दोन पोरं झाली तर दिदीचं मग काय खरं नाही.
लय भाव
मीरांच्या दोघी तरी लुटत्यात.
त्यातच मग पैसे.
हा चला
तुला दिला का पाचशे तुला?
दादू चल बस आता.
बांधू दे. टोपी सरा टोपी सरा.
बघितलं का पोरगी किती मांदाडे आता.
ना ना पोरग्या.
चिडकाय चिडक चिडक आधी
पैसे टाक रे.
बरं चारू दे.
ववाळ आधी.
बरं बाबा.
राखी बांधा माधव दे ताटवर पेढा चारा पेढा चारा आधी.
पेढा द्यायचं का?
कशाने चिडचिड पोरगं तुझं.
गाठ चांगली बांध.
आवळून बांध म्हणजे सुटायची नाही. डबल जरी बांधली तर बाद झाले.
तू बांध सगळे परत तिला नाही येत.
बांधते.
हा पेढा चारा
चला.
पैसे दे.
पेढा चार पेढा चार की त्याला.
दे पैसे, चाल. चल, पैसे दे लाव.
ए.
देतोय देतोय.
आणि धर.
हा, पैसे दे लाव, पैसे.
ए दादा धर पेढा चार
पैसे दे.
धर की पेढा.
आईचं दाखवू नको तिकडं.
गाणं लाव की.
नाही, गाणं नसतं. आत्या, मी पिवळी राखी बांधणार आहे पप्पाला.
हो.
बांध.
पिवळी आणि भगवी बांधणार आहे.
मग भिजल बघ तिकडं.
ती ही जाईल.
विशाल घ्या आता व्हिडिओ. बस कसं आहे बघ. हा बांधतो आता.
झालं का?
आता गण नको लावू नाही तर हे करशील. फक्त असा थोडा घे टिपका, तुम्ही लय कुंकू सांडता. इकडं हो एका साईडला. हा
मी नाही सांग. आता काय चालू?
नाही पुढं सांडेल.
चल दाखव.
ताट ठेवते त्या कट्ट्यावर.
वाळू दे की त्याला त्याला नाही वाळला.
त्याला वाळला का?
ताट धरूनच काढायचं होतं ते तसं.
बघा आता मीरा अं, मयूरला राखी बांधती, तिचं चाललंय रक्षाबंधन. आम्ही बांधली राखी आता. तर तो आत्ता आला, त्याला राखी बांधली. आता मीराचं आणि तिचं चाललंय. आता ती म्हणजे तिच्या मा तिच्या भावाला बांधली, दिदीने सुधूनी दोघांनी बांधली अशी. आता बघू आपण मयूर मीराला काय गिफ्ट देते, काय टाकते ताटात. ताट घे मीरा, मीरा ताट घे, उचलती. अरे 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 अरे, पन्नास रुपये दिलेत रे देवा. मीरा बघ, पन्नास रुपये का चॉकलेटचा पुडा बी नाही, कॅडबरी बी नाही. बरं जाऊ द्या, अजून ती लहान नाही. जेव्हा मयूर मोठा होईल तेव्हा त्याला तिला कमवून मग दिला. बांध की तू, तुला बांधू दे की.
नाही नाही, काय झालं? मेरा कशाला झाली की.
तिने आणली ना तुझ्या नावची, पण तिला बांधायची ना, तुला बांधू दे की. तर झालं असं रक्षाबंधन. सगळ्याला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि युट्यूबच्या पण ब- बहीण भावाला असा हार्दिक शुभेच्छा रक्षाबंधनच्या पण. चला बाय बाय करा एकदा सगळीजण.
अगं तिला ते ती ही बांधायला लागली पप्पाला.
त्यांचं झालं की बघून आता राखी बांधते.
पप्पाला बांधायला लागली तिथे.
हा, त्यांचं चाललंय पप्पांना राखी बांधायचे मयूरचं आणि तिचं. त्याला दोनच भाऊ मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मला एक मुलगा एक मुलगी. आणि आमच्या अजून बहिणीला होत आहे सविताला, तिला पण काय होईल ती होईल. पुढच्या वर्षी गोंधळच आहे बघा.